भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन नांदूर शिंगोटे परिसरामध्ये मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. नांदूर शिंगोटे येथील जिल्हा परिषद शाळा VP Naik high school मधील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी गावातून वाजत गाजत रॅली काढली. प्रथम येथील शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्ध पुतळ्याला मानवंदना देण्यात आली. पुष्पहार व श्रीफळ वाढवण्यात आलं. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना मान देण्यात आला. या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, पालक, शिक्षक हजर होते. यानंतर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष संदीप शेळके, योगेश शेळके, निवृत्त मॅनेजर भाऊ पाटील शेळके या सर्वांनी ध्वजारोहण केलं. यावेळी जिल्हा परिषद व हायस्कूलचे विद्यार्थी त्याचप्रमाणे ग्रामस्थ उपस्थित होते. विविध कार्यकारी सोसायटी या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं. त्याचबरोबर ग्रामपंचायत व तलाठी कार्यालयाचं ध्वजारोहण एकत्रित ग्रामपंचायत कार्यालयात करण्यात आलं. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी पूजन करून ग्रामपंचायत सरपंच सौ शोभा बर्गे यांनी ध्वजारोहण केलं. नांदूर शिंगोटे पोलीस स्टेशन या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न झालं. त्यानंतर VP Naik high school या ठिकाणी ध्वजारोहणाचं पूजन करून हायस्कूलचे मुख्याध्यापक विलक सर यांनी ध्वजवंदन केलं. यावेळी अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट श्रीपाद जोशी हे होते. त्याचबरोबर नांदूर ग्रामस्थ, पालक, शिक्षक आदींनी या ठिकाणी हजेरी लावली. यावेळी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी एका तालात कवायत केली. नांदूर शिंगोटे व परिसरामध्ये ठिकठिकाणी मोठ्या थाटामाटात भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.